स्वतंत्र भारताचे राज्यघटना लिहिली आणि या भारत देशामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या शिवसेना पक्षाची स्थापना केली आणि आपल्याला एक शिकवण दिली की जेव्हा पण या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये अन्याय होईल, गरिबांवरती जोर जुलूम होईल, तेव्हा त्या अन्यायाविरुद्ध शंड बसून थंड बसू नका, तर बंड करून पेटून उठा, असे गुंड व्हा, असे शिवसैनिक मला पाहिजेत, अशी शिकवण देणारे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्या समाजसेवेला आम्ही लहानपणापासून बघत आलो आणि ज्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन जात होतो, ते आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून, ज्यांचा विकासाचा अश्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगाने घोडदौड करत आहेत, जे गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राची मुख्यमंत्री पदाची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, प्रेमाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी पुन्हा उत्सुक आहेत, असे लोकनेते सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या प्रचारार्थ ज्यांना आपल्या मुख्यमंत्र्यांची सावली म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संबोधलं जातं, ते गोरगरिबांचे कैवारी, अनाथांचे वाली, या रायगडचा ढाण्या वाघ, शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ, महाड पोलादपूर माणगावचं वैभव सन्माननीय आमदार श्री भरतशेठ गोगावले आणि या व्यासपीठावर उपस्थित आपल्या दक्षिण रायगड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आमचे मार्गदर्शक चंद्रकांतजी कळंबे साहेब, तालुका प्रमुख निलेशजी आयरे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे इथं उपस्थित शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI या सर्व महायुतीचे पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सर्व माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माहिती आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून या तिन्ही तालुक्यांमध्ये जो पूर्ण कायापालट झालेला आहे तो तुम्हा सर्वांना सांगायची गरज नाही, तुम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. शिंदे साहेबांनी जेव्हा ही नेतृत्वपदाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली महाराष्ट्राची आणि आमदार साहेबांना आपला अगदी जवळचा सहकारी म्हणून आपल्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रतोद नेमले, आणि अनेक कल्याणकारी योजना आपल्या या महाराष्ट्रामध्ये राबवल्या. सर्वात महत्त्वाची योजना तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. इथे बसलेल्या 90% महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मिळाले की नाही? खात्यामध्ये 1500-1500 रुपये आलेत की नाही? कोणी हात वरती करत नाही, नक्की काय समजायचं? बघा, आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी पुरुष पदाधिकारी कार्यकर्त्यांपेक्षा महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. का? कारण महिलांना खरोखरच वाटतं की आमचे भाऊ आमच्यासाठी काहीतरी करतायत. जी 1500 रुपये त्यांची योजना होती ती आपलं सरकार पुन्हा आल्यानंतर ती महिना 2100 रुपये होणार आहे. म्हणजे वार्षिक तुम्हाला 25,200 रुपये मिळणार आहेत. सर्वांना माहिती आहे, वेगवेगळ्या योजना झालेल्या आहेत. आमदार साहेब कळंबे साहेब त्यांच्या भाषणात सांगतीलच. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की विकास कामं होत असतात, आमदार असतात, खासदार असतात, आपापल्या विभागात, आपापल्या प्रभागात, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कामं करत असतात. परंतु भरत शेठ सारखी व्यक्ती जी तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये, तुमच्या संकटामध्ये तुमच्या पाठीशी नाही, त्यांच्या सोबत खंबीरपणे ठामपणे उभी असते. त्यामुळे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आमदार साहेब निवडून येणार आहेत आणि ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. परंतु आपण घरात बसून किंवा आपण आपल्या गावाच्या चावडीवरती बसून नुसती चर्चा करून आमदार साहेब निवडून येणार नाहीयेत. तुम्हाला आपल्या ज्या या आवडीचं, आपल्या निवडीचं रूपांतर आपल्या मताच्यात करायचंय. त्यामुळे तुम्हाला मी आवाहन करेन की येत्या 20 तारखेला सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायचं, देवाचं नामस्मरण करायचं, पहिलं 7 वाजता मतदान केंद्रावरती जायचं, 2 नंबरचं आमदार साहेबांच्या नावापुढील धनुष्यबाणाचं बटन दाबायचं, आपलं मतदान पहिलं करायचं, घरी यायचं, घरातल्या सगळ्यांना घेऊन जायचं, त्यांचं मतदान करायचं, आपले शेजारी पाजारी जे असतील त्यांना सोबत घेऊन जा, आपल्या वाडी वस्तीवरचे असतील त्यांना घेऊन जा. प्रत्येकाने आपापला घर, आपलं शेजार धर्म, आपली वाडी वस्ती सांभाळली तरी आमदार साहेब 50,000च्या पेक्षा जास्त मतं निवडून येतील. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आमदार साहेबांना आपल्या फक्त आमदार साहेब बघायचं नाहीये, तर त्यांना आपल्या नामदार करायचंय आणि त्या नामदार करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांची साथ त्यांना हवी आहे. येत्या 20 तारखेला त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. 23 तारखेला निर्णय लागेल आणि 23 तारखेला आपण थोरल्या दिवाळीच्या आधी आपली दिवाळी साजरी करू. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या ठिकाणी यानंतर.